नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जसं मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ घरी या वॉकला गेल्याच्या नंतर जसं पण मी व्हिडिओ टाकत होते, त्यामधून मला खूप छान रिस्पॉन्स आलेला होता. मला आठवतंय, मी जेव्हा सुरुवातीला व्हिडिओ टाकत होते 2023मध्ये, त्यावेळेस माझ्या एका व्हिडिओला 10K views गेलेले होते आणि नॉर्मली व्हिडिओ टाकलेला होता मी. ग्राउंडवरती वॉकिंग करताना मी माझा अनुभव सांगितला होता. त्याच वेळेस मला तुमच्याकडून इतकं प्रोत्साहन मिळालं, मी व्हिडिओ कंटिन्यू टाकत गेले. मध्ये मध्ये माझ्याकडून गॅप पडतो, कारण स्पर्धा असता आणि त्यावेळेस व्हिडिओ बनवणं, टाकणं हे थोडंसं कठीण होतं. तसं तुम्हाला माहिती, माझे व्हिडिओ कुठलेही एडिट केलेले नसतात, कारण मला ते जमतच नाही आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सांगेल. <clears throat> आता आपण येऊ वेट लॉसच्या ह्याच्यावरती. आपण हप्त्यामधून 2 दिवस आपण वेट लॉसचे व्हिडिओ टाकणार आहे. माझे वेट लॉसचे व्हिडिओ हे एकदम सिम्पल आहेत. कुठलेही याच्यामध्ये औषध नाही घेत मी, या कोणतंही पावडर नाही घेत, या कुठल्या प्रोडक्ट घेऊन आपल्याला आपलं वजन कमी करायचं नाही. मला एक सांगा, तुम्ही तुमचं वजन वाढलं त्यावेळेस कुठले औषध घेऊन तर वजन वाढवलं नाही ना? आपल्या चुकांमुळे वजन वाढवलं आपण, की आपण म्हणजे स्वतःची काळजी घेतली नाही, काहीही खात गेलो, कसंही टाईम टू टाईम नाही खाल्लं आपण, निष्काळजीपणाने वागलो, त्यामुळे आपलं वजन वाढलं. आणि वजन वाढते वेळेस आपलं हळूहळू वाढलेलं आहे, आपलं वजन अचानक वाढलेलं नाही. त्यामुळे आपल्याला वजन पण हळूहळूच कमी करायचं आहे. आपल्या शरीराला जास्त त्रास द्यायचा नाही आहे आणि आपल्याला कुठलेही आजार ओढून घ्यायचे नाही आहे. <clears throat> त्यामुळे मी ज्या पद्धतीने वजन कमी केलेले त्या पद्धतीने तुम्ही कोणताही खर्च न करता, जास्त एक्सरसाइज न करता, या जिमला न जाता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोटाला न मारता, म्हणजे उपाशी न राहता सुद्धा आपण आपलं वजन कमी करू शकतो. ते कसं तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर मी परत जे माझे नवीन फॉलोअर आहेत त्यांच्यासाठी सांगते. रोज सकाळी जेव्हा तुम्ही उठता 5-5:30ला, त्यावेळेस उठल्यानंतर जेव्हा आपण फ्रेश होतो, ब्रश वगैरे करतो, त्यानंतर तुम्हाला जर एक्सरसाइज करायची असेल तर तुम्ही अर्धा तास घरच्या घरी एक्सरसाइज करू शकता. एक्सरसाइज ही कंपल्सरी नाही आहे की तुम्ही कोणती करावी, कोणती एक्सरसाइज करा, नाही तर एखादं सॉन्ग लावा आणि अर्धा तास त्याच्यावर वेडं वाकडं डान्स करा, जेणेकरून तुमच्या शरीरामधून घाम निघेल. नसेल तुम्हाला एक्सरसाइज जमत नसेल या हे सगळं जमत नसेल तर अर्धा तास तुम्ही वॉक करा. वॉक तुम्ही गार्डनमध्ये करू शकता, कॉलनीमध्ये करू शकता, हॉलमध्ये तुमच्या घरातल्या घरातसुद्धा वॉक करू शकता. आजकाल स्मार्ट वॉच निघालेले आहेत, परत मोबाईलमध्ये भरपूर ॲप आहेत, जेणेकरून तुम्ही किती चाललेत काउंटिंग ते कळतं. तर एक सकाळी वॉक करा आणि संध्याकाळी वॉक करा, कंपल्सरी ठेवा. जर तुम्ही मी जे सांगते ते नित्य नियमाने जर केलं तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल.
<clears throat> एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही एक तांब्याभर म्हणजे 2 ग्लास पाणी कोमट प्यायचे. त्यामध्ये मध, लिंबू मी काहीही टाकत नाही. ठीक आहे. त्यामुळे एक तांब्याभर तुम्हाला कोमट पाणी प्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचे कामं करून तुम्ही जे पण चहा, कॉफी जे घेत असाल ते घ्या. पण शक्यतो सुरुवातीला तुम्ही तुमचं वजन कमी करतेस तुम्ही साखर सोडा. त्यामुळे जर तुम्ही ब्लॅक कॉफी घेत असाल विदाऊट शुगर तर सगळ्यात बेस्ट आहे. या ब्लॅक टी घ्या विदाऊट शुगर, ते पण चांगलं आहे. त्यानंतर तुम्ही नाश्ता, मी माझा अनुभव सांगते की मी नाश्ता करत नाही. मी दिवसभरातून 2च वेळेस जेवते. सकाळी 9:30 ते 10 वाजता जेवण करायचं. तुम्हाला जे पण जेवायचे, डाळ भात भाजी पोळी या भाजी पोळी हे, पण त्यानंतर दिवसभर तुम्ही कुठलंही जेवण करू नका. थोडे दिवस हे करून बघा. तुम्हाला सुरुवात केल्याच्या नंतर <coughs> थोडीशी भूक लागेल सुरुवातीला. थोडीशी भूक लागल्याच्या नंतर मध्येच थोडंसं ॲपल खा, या आपलं भेळ असते, कुरमुरे असते ते खा, या एखादी काकडी खा, नाहीतर तुम्ही ब्लॅक कॉफी प्या, हे पण तुम्ही करू शकता. आणि संध्याकाळी 7:30पर्यंत तुमचं जेवण झालं पाहिजे. सुरुवातीला तुम्ही बेकरी प्रोडक्ट बंद करा, मैदा, बिस्किट हे बंद करा आणि साखर बंद करा. तुम्ही बघा, तुम्हाला 1 महिन्यातच तुमच्या शरीरामध्ये बदल दिसेल. आणि हे झाल्याच्या नंतर संध्याकाळी परत जेवण झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला बसायचं नाहीये. वॉक करा, वॉक करून या आणि त्यानंतर मग तुम्ही झोपा. 10 वाजेपर्यंत कोशिश करा, <clears throat> 10पर्यंत तुम्ही झोपाल. आता माझं असं असतं, स्पर्धेमध्ये मला 1:30-2 पण वाजता झोपायला, पण त्यावेळेस मी 4-5 दिवस ते सगळं गडबड होतच राहतं. माझं जेवणाचा माझा टायमिंग नसतो, झोपण्याचा टायमिंग नसतो, ग्राउंडवरती जे मिळेल ते मला खावं लागतं. त्यावेळेस मी हे म्हणू शकत नाही की मला पुरी नाही खायचं, त्यावेळेस मी हे म्हणू शकत नाही की मला इथं भाकरीच पाहिजे, तर जे आहे ते खावं लागतं. पण ज्यावेळेस माझ्या स्पर्धा संपतात त्यावेळेस मी ते रेग्युलर रुटीन करते. तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि काय गरज आहे आपल्याला, जर आपल्याला पहिल्यापासूनच शिकवलेलं आहे की स्वतः कसं एक्सरसाइज करायची या स्वतः कसं जेवायचं, तर आपल्याला सगळं माहिती असतं. फक्त आपण काय करतो माहिती आहे का, दुसऱ्यावर डिपेंड राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर हा व्हिडिओ तुम्ही बघताय, शेवटपर्यंत बघताय, पण तुम्ही स्वतःसाठी जर तुमचं वजन कमी करत असाल तरच हे करा. जर तुम्हाला दुसऱ्यासाठी तुमचं वजन कमी करायचं असेल तर नका करू. दुसरे तुम्ही जाड झाले तरी ते जाड झाले म्हणतील, तुम्ही बारीक झालं म्हणतील, अरे ही बारीक आहे. तुम्हाला स्वतःला काय आवडतं ते करा. पण एक सांगू, वजन कमी झाल्याच्या नंतर आहे ना, जेव्हा आपण शॉपिंगला जातो त्यावेळेस कपडे खूप सुंदर सुंदर भेटतात. आणि खरंच एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. आपला आत्मविश्वास खूप वाढतो. तुमचं वय किती आहे हे लोकांना लवकर कळत नाही. कन्फ्यूज होता लोक की तुमचं वय किती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टेन्शन घेऊ नका, टेन्शन फ्री राहा, चांगलं खा आणि दोनच टाईम खा. तुम्ही फ्रूट जेवणाच्या अगोदर एखादं फ्रूट जर खाल्लं तरी चालतं. आता खूप साऱ्या लोकांचे असे कमेंट असतात की बाबा आम्हाला थायरॉइड आहे. तर हो, मला पण 2013पासून थायरॉइड आहे, पण तरी मी माझं वजन कमी केलेलं आहे. मी पण पहिला हा विचार करायची की मला थायरॉइड आहे तर माझं वजन कमी होऊ शकत नाही. नाही, तुम्हाला थायरॉइड असलं तरी तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. आणि मी तर प्रवास करते, ट्रॅव्हलिंगमध्ये बाहेर गेल्याच्या नंतर मला ती तंदुरी रोटी खावी लागते. मला जे मिळेल ते खावंच लागतं, कारण माझ्याकडे ऑप्शन नसतं त्यावेळेस. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या पद्धतीने घरच्या घरी प्रयत्न करा, सोपे सोपे प्रयत्न करा. पाणी जास्त प्या आणि 2 टाईम जेवा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही 1 महिना किंवा 21 दिवस तुम्ही साखर सोडून बघा, तुम्हाला तुमच्या शरीरामधले बदल जाणवतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता आपले व्हिडिओ शॉर्ट्स छोटे छोटे येतील, पण मोठा व्हिडिओ आपल्या हप्त्यामधून मी 2च वेळेस टाकणार आहे. त्यामुळे प्लीज थोडा वेळ घेऊन माझा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.